क्रांतिसिंह नाना पाटील नगरात 79वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. क्रांतिसिंह नाना पाटील नगरातील प्रफुल्लित केंद्र आणि लिटिल रेनबो स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने 79वा स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या उर्मीने, सांस्कृतिक वैविध्याने आणि ऐक्याच्या संदेशासह उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना दक्षिण उपशहर प्रमुख प्रदीप पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर समूहगीते, नृत्य, लेझिम सादर करून वातावरण भारावून टाकले. लेझिमच्या तालावर सादर झालेल्या शिस्तबद्ध प्रात्यक्षिकांना उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. लहान मुलांनी तिरंगे हातात घेऊन जय हिंद, वंदे मातरमच्या घोषणा देत परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण केले. प्रफुल्लित केंद्राच्या महिलांनीही लेझिम खेळून महिला शक्तीचा संदेश दिला. कार्यक्रमाचा समारोप हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत भव्य रॅलीने झाला. विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने सहभागी होऊन परिसरात तिरंग्याचा लहराचा सागर निर्माण झाला. या प्रसंगी निवृत्त आरोग्य निरीक्षक के. डी. हारुगडे, संस्थापिका मनीष काईंगडे, विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील, प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान, संचालिका रेश्मा कातकर यांच्यासह पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन उत्साहपूर्ण पद्धतीने पार पडले. पालकांनी विद्यार्थ्यांच्या कला आणि देशप्रेमाचे कौतुक केले. या सोहळ्यामुळे स्वातंत्र्य दिन केवळ एक उत्सव न राहता देशभक्ती, संस्कार आणि सामाजिक ऐक्याचा अविस्मरणीय मेळ ठरला. MS51 news करिता मुबारक शेख.